हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज ना आपण इथे एक पारंपरिक पदार्थ बघितलेला आहे, बेसनाच्या पिठाची थापी वडी. तर त्यासाठी बघा कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये साधारण दोन चमचे तेल घालून घ्यायचं. नंतर मोहरी घालून, मोहरी छान तडतडली की जिरं घालायचं आहे. जिरं छान आपल्याला फुलू द्यायचं आहे. त्यानंतर थोडासा हिंग घातला आहे आणि इथे मी हिरवं वाटण घातलं आहे. आता ह्या हिरव्या वाटणामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि थोडंसं जिरं घातलं आहे. त्यानंतर अगदी मिनिटभर हे परतून घ्यायचं आहे मसाला आणि पाणी घातलेलं आहे. साधारणपणे दीड वाटी पाणी घालायचं आहे. आता पाण्याला उकळे आल्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं आहे, हळद घातली आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता इथे बघा साधारण दीड वाटी तुम्ही पाणी घातलं तर दीड वाटीला एक वाटी बेसन हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. अजिबात पिठाच्या गुठळ्या होत नाहीत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही पीठ पाण्यामध्ये आधीच भिजवून ते पाणीसुद्धा यामध्ये घालू शकता, पण पीठ या पद्धतीने उकळत्या पाण्यामध्ये घातल्यामुळे अगदी मस्त टेस्ट येते या थापी वडीला. तुम्ही या पद्धतीने ही थापी वडी एकदा करून बघा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. आता बघा आपल्याला या पिठाच्या ज्या गाठी आहेत त्या फोडून घ्यायच्या आहेत, व्यवस्थित गुठळ्या ज्या आहेत त्या फोडून घ्यायच्या. त्यासाठी मी इथे जे पोटॅटो स्मॅशर असतं त्याचा वापर केलेला आहे. तर गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा आणि त्यानंतर या स्मॅशरनी छान याला असं फेटून घ्यायचं आहे. बरं, हे बेसना बेसन जे आहे ते मी चाळून घेतलेलं आहे, त्यामुळे शक्यतो याच्यामध्ये खूप जास्त गाठी नसतात आणि व्यवस्थित आपल्याला एकजीव हे मिश्रण तयार होतं. तुम्ही बघू शकता मस्त मिश्रण तयार झालं आहे. आता साधारण एक सात ते आठ मिनिटं झाकण ठेवून आपल्याला छान शिजवून घ्यायचं याला आणि एक आठ मिनिटानंतर तुम्ही बघू शकता पिठाला एकदम छान चकाकी आली आहे आणि अगदी भन्नाट हे शिजलं गेलं आहे, व्यवस्थित शिजलं गेलं आहे, अजिबात गुठळ्या राहत नाहीत आणि चवही अप्रतिम होते या पद्धतीने जर तुम्ही थापी वडी बनवाल तर. आता एका ताटाला छान तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने ताट ताटाला तेल लावून घ्यायचं आणि नंतर यामध्ये आपल्याला हे जे आपण थापी वडीचं मिश्रण केलेलं आहे ते या ताटामध्ये घालून घ्यायचं. तर पितृपक्षामध्ये ही थापी वडी हमखास बनवली जाते. तुम्ही या पद्धतीने ही जर थापी वडी बनवाल ना तर अगदी झटपट तयार होते, त्याचबरोबर मस्त लागते, चवीलाही खूप भारी होते. तर बघा जर तुम्ही हाताने या पद्धतीने जर हे पीठ भुरभुरून उकळत्या पाण्यामध्ये घातलं ना तर या वडीला खूपच अप्रतिम टेस्ट येते. तर अशा पद्धतीने ही थापी वडी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि जर हाताला चटके लागत असतील तर असं फुलपात्र घेऊन ते थोडंसं पाण्यामध्ये भिजवून त्याने जरी तुम्ही याला छान प्रेस करून घेतलं तरीही काही हरकत नाही. आता बघा वडी छान थंड झाली आहे, त्यावर आपल्याला भाजलेली खसखस घालायची आहे आणि खसखस थोडी हलक्या हाताने दाबून घ्यायची. दाबून घेतल्यानंतर ती अजिबात निघत नाही. खसखसीऐवजी तुम्ही पांढरे तीळ घातले तरी काही हरकत नाही, तरी चालतात. आता त्यानंतर किसलेलं सुकं खोबरं घालून घ्यायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची.
तर अशा पद्धतीने सगळ्या छान जिन्नस घालून झाल्यानंतर थोडं थोडं प्रेस करून घ्यायचं अगदी हलक्या हाताने आणि त्यानंतर तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही याला कट करून घेऊ शकता. आहे की नाही सोपी रेसिपी, अगदी झटपट तयार होते. बरं, मिश्रण बनवण्याची गरज नाही, आपण डायरेक्ट उकळ पाण्यामध्ये हे पीठ हाताने भुरभुरून घातलेलं आहे, त्यामुळे अगदी भांडीही खूप जास्त वाढत नाहीत, मिश्रण बनवण्याची सुद्धा गरज नाही आणि झटपट तयार होणारी, अजिबात गुठळ्या न होता छान मस्त एक सारखी ही थापी वडी तयार होते. अगदी सोप्या पद्धतीने इथे मी सांगितलेली आहे. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. आता मी इथे कापण्यांच्या शेपमध्ये कट केलेली आहे. तुम्हाला मी यातली एक वडी काढून दाखवते. अगदी इझिली ही वडी काढता येते आपल्याला, अजिबात चिकटत नाही. तेल व्यवस्थित लावल्यामुळं छान वड्या निघतात आणि किती पातळ झाली आहे, किती सुंदर दिसते तुम्ही बघू शकता. चवीला सुद्धा खूप अप्रतिम झाली होती. तर या पद्धतीने तुम्ही थापी वडी एकदा करून बघा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. जेव्हा आपण पीठ वरून पाण्यामध्ये सोडत असतो त्या थापी वडीची टेस्ट थोडीशी वेगळीच लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की या पद्धतीने ही थापी वडी, पिठल्याची वडी, थापी वडी तुमच्या भागात काय म्हणत असतील मला कमेंट करून नक्की सांगा बरं का. तर अशी वडी एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर या पद्धतीने या आज आपल्या थापी वड्या खाण्यासाठी तयार आहेत आणि किती सुंदर दिसत आहेत, अगदी छान मस्त दिसत आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायचं आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या छान छान नवनवीन आणि अशाच मस्त रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या छान छान रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. ठीक आहे, तर मस्त चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. त्याचबरोबर आपल्या या मस्त झटपट तयार झालेल्या थापी वडी रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि एक छान कमेंट करून मला नक्की सांगा की या थापी वडीला तुमच्या भागात काय बोलतात आणि ही रेसिपी थापी वडीची तुम्हाला कशी वाटली. चला तर मग भेटूया अशा एका छान नव नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, छान छान रेसिपी ट्राय करून खात राहा आणि मस्त राहा. चलो बाय बाय.